पुण्यालगतचा पुरंदर तालुका, हिरवळ शेतं आणि गावांची शांतता. पण या शांततेत हलकं हलकं काहीतरी बदलतंय, कारण इथे सुरू झाल्या आहेत नव्या विमानतळाच्या हालचाली. होय, पुणे जिल्हा प्रशासनानं पुरंदरमध्ये नवं आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारण्याची प्रक्रिया पुन्हा गतिमान केली आहे आणि त्याचबरोबर या परिसरातील जमिनींच्या किंमतींनी गगन गाठलंय. एका बाजूला विकासाची नवी दारे उघडत आहेत, तर दुसऱ्या बाजूला काही जण या संधीचा गैरफायदा घेत आहेत, कारण विमानतळ येणार या नावाखाली सुरू झालंय अवैध प्लॉटिंगचं सत्र. विमानतळाचा निर्णय आणि त्याचा परिणाम. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच पीएमआरडीएच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या पुरंदर तालुक्यात तब्बल 15 गावांचा समावेश आहे. यातील 3 गावांमध्ये पिंपळवंडी, राजेगाव आणि मुंजवडी नियोजित विमानतळासाठी भूसंपादनाचं काम सुरू आहे. जिल्हा प्रशासनाकडून आधीच सुमारे 150 हेक्टर जमिनीचं भूसंपादन सुरू आहे. पण एवढ्यावरच थांबून चालणार नाही, कारण विमानतळासोबतच रस्ते, पार्किंग, रनवे आणि इंडस्ट्रियल झोन यासाठी अतिरिक्त जमिनीची गरज भासणार आहे. या सर्व प्रक्रियेमुळे परिसरात मोठी उलथापालथ झाली आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी अचानक प्राईम प्रॉपर्टी म्हणून गणल्या जाऊ लागल्या आहेत. एका एकर जमिनीचे भाव जे काही वर्षांपूर्वी 15 ते 20 लाख होते, ते आता कोट्यवधींवर पोहोचले आहेत. आमचं शेत आधी फक्त शेतीसाठी होतं, पण आता रोज काही ना काही ब्रोकर येतात, विमानतळ येणार आहे, तुमची जमीन द्या असं म्हणतात. कोणावर विश्वास ठेवायचा तेच कळत नाही. अवैध प्लॉटिंगचा खेळ. या विकासाच्या लाटेत काही भूमाफिया सक्रिय झाले आहेत. विमानतळाच्या नावाखाली अनेक ठिकाणी अनधिकृत प्लॉटिंग सुरू झाली आहे. विमानतळाच्या जवळ 7/12 तयार, Future Pune airport view plots, investment opportunity अशा जाहिराती आजूबाजूला ठिकठिकाणी झळकू लागल्या आहेत. पण खरी गोष्ट अशी आहे की यापैकी अनेक प्लॉटिंग प्रकल्पांना कोणतीही परवानगी नाही. पीएमआरडीए, टाउन प्लॅनिंग किंवा ग्रामपंचायतीकडून मंजुरी न घेताच जमिनींचं विभाजन केलं जात आहे. त्यामुळे सर्वेक्षण करून अनधिकृत प्लॉटिंगवर कारवाई सुरू केली आहे. पीएमआरडीएचे सर्वेक्षण आणि कारवाई. दरम्यान पीएमआरडीएच्या अतिक्रमण विरोधी पथकाकडून या गावांमध्ये 2 दिवसांपासून सखोल सर्वे सुरू आहे. अधिकारी, इंजिनियर आणि कर्मचारी गावोगावी फिरून नकाशे, मोजणी व प्रॉपर्टी दस्तऐवज तपासत आहेत. या सर्वेमध्ये विनापरवाना चालू असलेली प्लॉटिंग, अवैध बांधकामं आणि फसवेगिरीचे व्यवहार ओळखले जात आहेत. ज्या ठिकाणी अनियमितता आढळेल तिथे थेट नोटीस पाठवली जाणार आहे. विनापरवाना भूखंड विक्री बंद करा, अन्यथा कारवाई होईल, अशा नोटिसा आधीच काही गावांमध्ये देण्यात आल्या आहेत. हा भाग विकास आराखड्यात येतो, त्यामुळे विनापरवाना प्लॉटिंग म्हणजे कायदेशीर गुन्हा. नागरिकांनी फसवणुकीपासून सावध राहावं असं आम्ही सांगतोय. जमीन दर आणि गुंतवणुकीचं वेड. विमानतळ प्रकल्प जाहीर झाल्यानंतर काही महिन्यांतच परिसरातील जमीन दर 3 ते 5 पट वाढले आहेत.
जेथे पूर्वी एकरमागे 20 लाखांना जमीन विकली जायची, तिथे आता कोट्यवधींचे व्यवहार होत आहेत. ब्रोकर आणि एजंट लोक गावागावात फिरून गुंतवणूकदारांना आकर्षित करत आहेत. इथे विमानतळ होणार आहे, पुढच्या 5 वर्षांत भाव दुप्पट होतील. लोक आम्हाला म्हणतात की आज विकून टाका, उद्या किंमत काहीही राहणार नाही. पण आम्ही आमच्या जमिनीवर पिढ्यानपिढ्या जगलो आहोत. विकास चांगला आहे, पण फसवणूक नको. अशा परिस्थितीत अनेक नागरिकांना खरी खोटी माहिती कळत नाही आणि काहीजण फसतातही. जमिनीवर व्यवहार होतात, पण नोंदणी करताना दस्तऐवज अपूर्ण असतात. नंतर लक्षात येतं, जमीन अजून कृषी आहे, प्लॉटिंगचं कोणतंही लेआउट मंजूर नाही. प्रशासनाचं आवाहन. जिल्हाधिकारी कार्यालयाने आणि पीएमआरडीएनं नागरिकांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत. विमानतळ प्रकल्पाच्या परिसरात कुठलीही जमीन खरेदी करण्यापूर्वी त्या जमिनीचा 7/12 उतारा, नकाशा मंजुरी आणि पीएमआरडीए परवाना क्रमांक तपासावा. त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाने ग्रामसेवक आणि तलाठ्यांना आदेश दिले आहेत की गावात होणाऱ्या कोणत्याही नव्या प्लॉटिंगविषयी त्वरित अहवाल सादर करावा. अवैध बांधकामं आढळल्यास तोडफोडीची कारवाई करण्यात येईल. विमानतळ हा राज्याचा महत्त्वाचा प्रकल्प आहे, पण त्याच्या नावाखाली लोकांची फसवणूक होऊ नये ही जबाबदारी प्रशासनाची आहे. म्हणूनच आम्ही सर्वे सुरू केला आहे. विमानतळ प्रकल्पाची सध्याची स्थिती. सध्या पुरंदर विमानतळ प्रकल्पाची तयारी अंतिम टप्प्यात आहे. नागरी उड्डाण मंत्रालयाने काही तांत्रिक अटींवर मंजुरी दिल्यानंतर महाराष्ट्र सरकारनं सुधारित आराखडा पाठवला आहे. या प्रकल्पासाठी सुमारे 3000 हेक्टर जमीन लागणार असून पहिल्या टप्प्यात 1000 हेक्टरचे भूसंपादन पूर्ण करण्याचं लक्ष्य आहे. विमानतळ बांधकामासोबत रस्ते, कार्गो टर्मिनल, MRO units आणि इंडस्ट्रियल क्लस्टर्स विकसित करण्याचं नियोजन सुरू आहे. त्यामुळे परिसरात हजारो रोजगार निर्मिती होण्याची शक्यता आहे. पण या सर्व विकासामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये आणि गुंतवणूकदारांची फसवणूक होऊ नये यासाठी योग्य तो समतोल साधणं आता अत्यंत गरजेचं आहे. फसवणुकीचे प्रकार. अनेक ठिकाणी काही ब्रोकर लोक बनावट नकाशे दाखवून ही जमीन विमानतळाच्या जवळ आहे असं सांगतात. काहीजण तर नकली पीएमआरडीए परवान्यांचे दस्तऐवजही तयार करतात. लोकांना फक्त 10% आगाऊ द्या असं सांगून व्यवहार पक्के केले जातात, पण प्रत्यक्षात जमीन कोणाच्या नावावर आहे तेच स्पष्ट नसतं. रिअल इस्टेट व्यवहार करताना नेहमी रजिस्टर्ड दस्तऐवज घ्या. 7/12, फेरफार आणि मालकी हक्क यांची तपासणी करावी. अवैध प्लॉटिंग म्हणजे भविष्यात मोठं संकट ठरू शकतं. एकीकडे विमानतळ प्रकल्पामुळे पुण्याचा विकास वेगाने होणार आहे, नवीन इंडस्ट्रियल झोन तयार होतील आणि गुंतवणुकीच्या संधी वाढतील. पण दुसरीकडे या विकासाच्या नावाखाली होणारी फसवणूक नागरिकांचा विश्वास ढासळवते. आम्हाला विमानतळ हवंच आहे, पण आमचं शेत, आमचं घर, आमचं भविष्य वाचलं पाहिजे. ही भावना केवळ एका शेतकऱ्याची नाही, तर पुरंदर, बारामती, सासवड आणि संपूर्ण पुण्याच्या हजारो लोकांची आहे.
प्रशासनाची नवी पावले. पीएमआरडीए आणि जिल्हा प्रशासनानं आता ठोस निर्णय घेतला आहे. सर्व अनधिकृत प्लॉटिंगची यादी तयार होईल. परवान्याशिवाय जाहिरात करणाऱ्या विक्रेत्यांवर गुन्हे दाखल होतील आणि नागरिकांना योग्य माहिती देण्यासाठी एक विशेष हेल्पलाईन सुरू केली जाणार आहे. हे सर्व झालं तरी जबाबदारी नागरिकांचीही तितकीच आहे, कारण प्रत्येक व्यवहारात आपली चौकसपणा हीच खरी सुरक्षा आहे. पुरंदरमध्ये विमानतळ होणार हे निश्चित आहे, पण विकासासोबत शिस्त आणि पारदर्शकता हवीच. विकास म्हणजे केवळ इमारती, रस्ते आणि विमान नाहीत, तो म्हणजे लोकांचा विश्वास, प्रामाणिक व्यवहार आणि प्रशासनाचं उत्तरदायित्व. म्हणूनच जर तुम्ही या भागात गुंतवणूक करणार असाल तर कागदपत्र नीट तपासा, अधिकृत माहिती घ्या आणि फसवणुकीपासून स्वतःला वाचवा. कारण पुरंदरचं भविष्य तेजस्वी आहे, फक्त ते स्वच्छ आणि न्याय्य पद्धतीनं घडणं गरजेचं आहे. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि महाराष्ट्रातील विकासकथा जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.